हदगाव तालुक्यातील प्रभारी शिक्षणाधिकारी कोणत्या न कोणत्या कारणाने वादग्रस्त प्रकरणामधील राजकीय लोकांच्या इशाऱ्यावर पदसिद्ध यांच्यावर अन्याय करून बेकायदेशीर आपल्या अधिकाराचा वापर करत शिक्षण विभागात आपल्या स्वार्थापोटी नेमणूक प्रक्रियामध्ये सर्वसामान्यावर अन्याय करत अनेक तक्रारी वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे असताना सुद्धा राजकीय लोकांचे मर्जीनुसार अंथरूण पांघरून शिक्षण विभागावर आधी राज्य करणारे, मी किंग मेकर आहो असे स्वतः समजणारे प्रभावी शिक्षण अधिकारी हदगाव समजू लागले. यांच्या विरोधात लोकशाही मार्गाने गट साधन केंद्र शिक्षण अधिकारी या कार्यालयासमोर पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस पासून उपोषणाला प्रारंभ केला. संबंधिताविरुद्ध कायदेशीर कारवाई होईपर्यंत आपण उपोषण सोडणार नाही.
जिल्हा परिषद शाळा डोरली इथं हे अध्यक्ष म्हणून निवड झाली. निवड झाल्यानंतर आमच्या गावातील मुख्याध्यापक, डोरलीच्या शाळेतील बाष्टेवार सर आणि इतर गावातील लोक ते मागील स्वर्गीय बाई अध्यक्ष का झाली म्हणून ते निवड मानायला तयार नाही. आमची निवड प्रक्रिया एका चिठ्ठीवर झाली, चिठ्ठ बिनविरोधिक झाली आणि दोन अ, सदस्याचे नाव टाकले होते. एक अ, अध्यक्ष निवड्यासाठी, अध्यक्ष निवडणीसाठी टाकल्यानंतर अध्यक्ष निवडीसाठी महा चिठ्ठी निघली, मयावाली चिठ्ठी निघली तर ते अध्यक्ष मी झालो. तर आता ते इतर माणसं ते मान्य करत नाही.
पूर्वी केली.
त्यानं काहीच नोटीस काढल्या नाही. काढल्यानंतर तिथं न्यायचं, अपमानित करून सोडून द्यायचं, बस एवढं. तीन महिने झाले, बाष्टेवार सरांनी अजूनही कोणतीही घेतली नाही. बाष्टेवार सरांनी व्हावं आणि जे आम्हाला अध्यक्षपद देत नाहीत त्याच्यावर.
जे उपोषण जोपर्यंत तुमची कारवाई मागणी पूर्ण होणार नाही तोपर्यंत उपोषण सोडणार आहात का नाही?
नाही.
की गेल्या सहा वर्षापासून आमच्या इथं शिक्षण व्यवस्थापन समितीची निवड झाली नाही. जो अध्यक्ष सहा वर्षापासून आहे तो आजही आहे. बोर्डसुद्धा तिचा लावलेला आहे तिथं. आणि आम्ही वेळोवेळी चार वर्षापासून पत्रव्यवहार करीत आहोत. त्याआधी मी स्वतः शिक्षण अधिकारी नांदेडला पत्र दिलेलं आहे. माझ्याकडे ती पत्राची ओशी आहे. आणि शिक्षण अधिकाऱ्यांनी तिथून गट शिक्षण अधिकाऱ्याच्या नावे तीस सहा दोन हजार तेवीसला पत्र काढलं होतं की या हेडमास्टरची चौकशी झाली पाहिजे, करा. परंतु त्यांचासुद्धा आम्ही वेळोवेळी पत्रव्यवहार करूनही आम्हाला कोणताही अहवाल दिला नाही. आणि त्यानंतर आम्ही मेहनत घेऊन इथं येऊन निवडणूक लावायचा लावली. ती निवडणूक चार दहा दोन हजार चोवीसला निवडणूक प्रक्रिया चालू असताना सगळ्यांनी मिळून दोन दोन्हीकडल्या लोकांनी तिथं निवडणूक प्रक्रिया सर्व लोकशाही मार्गाने चालू होती. त्यानंतर स तिथल्या पालकांनी आपले फॉर्म भरले, परंतु नंतर गावातील सगळं प्रतिष्ठित न लोक, मी सुद्धा मी चेअरमन होतो, मी सुद्धा त्या मिटिंगला होतो, सर्वांनी मिळून असं ठरलं की बारा सदस्य घ्यायचे नियमाप्रमाणे, सहा सदस्य एका सरपंच गटाचे घ्यायचे, सहा सदस्य या मनीषा शेळकेच्या गटाचे घ्यायचे, म्हणजे आमच्या गटाचे घ्यायचे. असं ठरल्यानंतर गावातील जिल्हा परिषद सदस्य, माजी सरपंच व सगळे हजर असताना ठरल्यानंतर त्याप्रमाणे प्रोसिडिंग लिहिल्या गेली. ती प्रोसिडिंगची परत माझ्याकडे किंवा या महिलेकडे आहे. त्यानंतर सर ईश्वर चिठ्ठीनं असं ठरलं की दोन्ही गटाचा एक एक अध्यक्ष जे इच्छुक आहेत त्यांची चिठ्ठी टाकायची. त्याप्रमाणे ईश्वर चिठ्ठी टाकल्यानंतर पहिली चिट चिठ्ठी या महिलेची म्हणजे मनीषा शेळकेची निघाली. त्यानंतर तिथून राजकारण करून तिथं असलेल्या जुने अध्यक्ष नईमभाई आणि सरपंच, माजी सरपंच यांनी सर्वांनी बास्टेवाड सरशी संगनमत केलं आणि नंतर केव्हा तरी करू दोन दिवसाला असं सांगल्यामुळं सगळा प्रकार घो वेगळा झाला. आजही प्रोसिडिंग ती लिहिलेली आहे, माझ्याकडे परत आहे, त्या महिलेकडे आहे. आणि तेव्हापासून म्हणजे चार दहा दोन हजार चोवीस ते आज चार महिन्यापर्यंत या महिलेला ताटकळत ठेवलं, हमेशा अपमानित करायचं. आणि ही महिला एसी असल्यामुळे सुद्धा हा प्रकार झाला असेल, मी असं म्हणत नाही की त्यांच्यावर कोणता आरोप करत नाही, पण होऊ शकते. आता महिला एकटी पडल्यामुळं मी काही गावातील भारत शेळके, अरविंद कांबळे असे नवयुवक आणि काही लोकांनी तिला साथ केली आणि नंतर आम्ही एकोणीस बाराला या गटशिक्षण अधिकारी साहेबाला पत्र दिलं. त्या पत्राचं सुद्धा यांनी कोणत्याही प्रकारचं काही न केल्यामुळं आम्ही जबरदस्तीनं त्यांना एका दिवशी गाठलं. फोन माझा सुद्धा माझ्या मोबाईलचा आजही नंबरचा हे काढा, फोले सर माझा नंबर उचलीत नाहीत, माझा आरोप आहे. आणि त्यानंतर मीटिंग झाल्यानंतर आमच्या इथले माजी जिल्हा परिषद सदस्य गंगाधर हराळे यांच्यासोबत मीटिंग झाल्यावर त्यांनी चौकशीचं पत्र काळे सरच्या नावाने काढलं. त्या महिलेला बराबर बोलता आलं नाही. काळे सरनं मग जवळजवळ एक तारखेला काळे सरच्या नावानं पत्र निघालेलं आहे. ते पत्राची झेरॉक्स सुद्धा माझ्याकडे आहे. तेव्हापासून यांनी नुसता चौकशीचा फार्स केला. गावात आले, काय करायले तेच त्याला माहीत, मला नाही माहीत.
पण आम्ही काल आलो, काल आम्ही त्यांना विनंती केली, काळे सरला केली, पोले सरनं काल माझा फोन उचलला नाही. काळे सरनं मात्र प्रयत्न केला आम्हाला परावर्त करण्यासाठी, दुसऱ्याही अधिकाऱ्यांनी केला, पण ते काहीतरी लिहून द्यायलेत, आम्हाला तसं नाही. आमचा अध्यक्ष आता काय झालं, राहिलेल्या सदस्यावर सरपंच गटाच्या लोकांनी जबरदस्ती पैसे देऊन तिथं राजीनामे द्यायला लावले, त्यामुळे सगळी निवड ड्रायव्हर झाली. याचा दोषी हा हेडमास्तर आहे, बास्टेवाड आहे. त्याच्यावर योग्य ती कारवाई झाली पाहिजे, त्याची चौकशी झाली पाहिजे. आणि आमचं मत एवढंच आहे की काही चौकशीत जर तो दोषी नसेल तर काही हरकत नाही. आणि याचे सगळे कागदपत्र आम्ही तुम्हाला आता पंच सुद्धा देऊ शकतो सर, पत्रकार लोकांना.
निवड प्रक्रिया झाली होती ना, मग निवडणूक निवड प्रक्रिया झाल्यानंतर राहिलेल्या लोकांनी राजीनामा दिला की त्यापूर्वी दिला?
हो. नाही नाही, जे निवड प्रक्रियेमध्ये बारा सदस्य ठरले होते त्यांनी दोन दिवसाखाली राजीनामा दिला, सहा जणांनी दिला. आज आम्हाला माहित नाही, आज शनिवार आहे, आज एकानं दिला, तो आमच्या गटाचा आहे, त्याच्यावर दबाव आला होता, त्याचा फोन आला आम्हाला, परंतु आता त्याला काही विलाज नाही.
त्या त्याच्या पूर्वी राजीनामा दिला की नंतर दिला?
नाही नाही, काल परवा दोन दिवसाखाली दिला.
म्हणजे काल
प्रक्रिया तर चार दहाला झाली, चार महिन्याखाली झाली, दोन दिवसाखाली दिला, परवाच्या दिवशी दिला, तेवीस तारखेला दिला,
चार महिन्याचा कालावधी. अं, राजीनामा कधी दिला? ते कोणती तारीख? ते महिना
ते एक तेवीस एकला दिला,
तेवीस एक दोन हजार
पंचवीस.
ओके. पूर्ण नाव काय तुमचं?
आता माझं नाव रामराव शिवाजीराव हराळे, राहणार डोरली.